सर्व कार्यकर्ते, सर्व सन्मान्य व्यासपीठ, माझ्यासमोर उपस्थित असलेले आपल्या शहरातले सर्व बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, आज माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे, कारण की आज पंकजाताई माझ्यासाठी आलेल्या आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे की या मुक्ताईनगरशी मुंडेंचं नातं हे आजचं नाहीये, तर फार पूर्वीचं नातं आहे. आणि जेव्हा मुंडे साहेब होते, त्यांच्यासोबत खडसे साहेब होते, तेव्हा ह्या मुक्ताईनगरमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रवास त्या दोघांनी सोबत ह्या राज्यामध्ये केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने पंकजाताई असतील, प्रीतमताई असतील, ह्या दोघींनी सुद्धा मला एक छोट्या बहिणीसारखं नेहमी त्यांनी वागवलं आहे, नेहमी मला साथ दिली आहे. आणि ज्या वेळेस मी इथे निर्णय घेतला की ह्या वेळेस नगर परिषद मी स्वतः, म्हणजे मी स्वतः आणि सगळे पदाधिकारी कार्यकर्ते मिळून आम्ही भारतीय जनता पार्टीचा सर्व पॅनल इथे उभं करू, त्यावेळेस ताईंनी मला सांगितलं की मी येईल तुझ्या सभेसाठी. आणि आज त्या आल्या, त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण केला. मला आज ह्या गोष्टीचा अभिमान आहे की ह्या आई मुक्ताईच्या भूमीमध्ये आपल्या सगळ्यांशी बोलण्यासाठी ते आज इथे उपस्थित आहे. काय मुंडे साहेबांबद्दल आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपण सगळे मुंडे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. इथे बसलेले कितीतरी लोक आहेत, डॉक्टर मडके काका असतील, इथे अशोक भाऊ आहे, असे अनेक कार्यकर्त्यांची नावं आपण घेऊ शकतो की त्या काळामध्ये त्यांनी मुंडे साहेबांसोबत काम केलेलं आहे. आणि ह्या वेळेस मला आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय गिरीश भाऊंचं पण मी धन्यवाद देईल की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून ह्यावेळेस ही मला संधी दिली की ह्यावेळेस तू लीड घे आणि नगरपंचायतचं इलेक्शन लढ. आणि हे इलेक्शन माझ्यासाठी नाहीये. मी गेल्या अनेक दिवसापासून सगळ्यांना हेच सांगते की हे इलेक्शन माझ्यासाठी नाहीये. या इलेक्शनमध्ये ना माझं घरचं कोणी उभं आहे ना मी उभी आहे. हे इलेक्शन तुमच्यासाठी आहे, हे इलेक्शन जनतेसाठी आहे, हे इलेक्शन कार्यकर्त्यांसाठी आहे, हे इलेक्शन पदाधिकाऱ्यांसाठी आहे. त्याच्यासाठी मी आज हा निर्णय घेतलेला आहे. इथे मध्ये काही काळापूर्वी चर्चा सुरू झाली की इथे भारतीय जनता पार्टी संपली आहे. नक्कीच काही काळ आमचा पण खराब गेला, कारण की मागच्या वेळेस नगर परिषद, ग्रामपंचायत नगर जेव्हा पहिल्यांदा नगर परिषद इथे झाली तेव्हा भारतीय जनता पार्टीचे आपल्या नगर अध्यक्ष निवडून आला आणि त्या पण आज या व्यासपीठावर आहे. आदरणीय नजमाताई ह्या मुक्ताईनगरच्या पहिल्या नगर अध्यक्ष झाल्या.
आणि त्याच्यानंतरचा जो काही काळ होता ते आपल्याला सगळ्यांना त्याच्याबद्दल माहीत आहे. आणि त्यानंतर जे काही इथे मुक्ताईनगर शहरामध्ये घडलं आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि मला याचं वाईट वाटतं की आज मी केंद्रीय मंत्री आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तिसऱ्यांदा मी खासदार आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. मी कधी माझ्या इलेक्शनला पण आपल्या समोर आली नाही, कारण की मला पूर्ण विश्वास होता की तुम्ही लोक मला मतदान करणार आणि तुम्ही केलं. आणि जवळपास 50 ते 60 हजाराच्या फरकाने तुम्ही तिघही इलेक्शनमध्ये मला निवडून दिलेला आहे. तुमचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला मी पात्र ठरली पाहिजे, म्हणून मी ह्यावेळेस निर्णय घेतला की ह्या शहराचा, ह्या तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर इथे आपल्याला सर्वसामान्य जनतेमध्ये जावं लागेल, त्यांच्या समस्या आपल्याला समजून घ्याव्या लागतील. आणि जे शहरामध्ये जे दहशतीचं वातावरण चालू आहे किंवा ज्या मुली आज, महिला आज असुरक्षित इथे त्यांना जे वाटतं आहे त्यांच्यासाठी आज आपण उभं राहिलं पाहिजे. कारण की मी पण ह्या शहराची एक रहिवासी आहे, हा तालुका माझा आहे, इथले लोक माझे आहे, म्हणून मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. मी माझ्या सगळ्या माता भगिनींना सांगेल, सगळ्या लोकांना इथे मी सांगेल की हे शहर आई मुक्ताईचं शहर आहे, ही भूमी पवित्र भूमी आहे. या शहराचा विकास करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. इथे महिलांना सुरक्षित ठेवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यासाठी येणाऱ्या 2 तारखेला आपल्याला योग्य तो निर्णय घ्यायचा आहे. आपण बघू शकतात केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदींचं नेतृत्व आहे, ते आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि त्यांचं एक विजन आहे की 2047 ला हा देश विकसित झाला पाहिजे. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांचं विजन आहे की आपला महाराष्ट्र 2047 पर्यंत विकसित झाला पाहिजे. मोबाईल. आणि जर देश विकसित करायचा असेल, राज्य विकसित करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला शहराला पण विकसित करावं लागेल. आणि म्हणून ह्या शहराचा विकास, ह्या शहराला मोबाईल तुम्ही मागे राहा, मोबाईल पुढे नका, ते रेंजमुळे तसं. आणि आपल्या ह्या शहर
माईक आहे, कोणाकडे तरी माईक आहे.
हॅलो सुरक्षित करण्यासाठी येणाऱ्या 2 तारखेला आपल्याला कमळाचं बटन दाबायचं आहे. आणि मी आपल्याला विश्वासाने सांगते की ज्या पद्धतीने ह्या देशाचा विकास होतोय, ह्या राज्याचा विकास होतोय, त्याच पद्धतीने आपल्याला ह्या शहराचा सुद्धा विकास करायचा आहे. आणि ही माझी जबाबदारी आहे. मी आज जर तुमच्या प्रत्येक प्रभागामध्ये येऊन फिरते आहे, प्रत्येक घराघरापर्यंत मी हा संदेश देत आहे, तर त्याचं कारण आहे की मला तुमच्यासाठी काम करायचे आहे.
एक बंद करा कोणताही माईक.
नाही. इथे विरोधकांनी बऱ्याच टीका माझ्यावरही केल्या आणि याच्या आधी घराणेशाहीबद्दल ते खूप बोलले, पण आज ती वेळ त्यांच्यावर पण आलेली आहे. आम्ही नक्कीच आमच्या मागे घराणेशाही होती, आम्ही नक्कीच आमच्या परिस्थितीमुळे राजकारणात आलो. आज पंकजाताई असेल, मी असेल, पण याचा अर्थ असा नाहीये की आम्ही घराणेशाहीमुळे आलेलो आहोत, पण आम्ही लोकांच्या जनतेच्या सेवेसाठी आम्ही आलेलो आहोत, ना की आम्ही फक्त पद घेऊन बसलेलो आहोत. आज तिसऱ्यांदा जर तुम्ही निवडून दिलेला आहे तर मी पण तेवढी मेहनत इथे केलेली आहे. याचा अर्थ असा नाहीये की आमच्या मागे आमच्या वडिलांचं नाव होतं म्हणून फक्त आम्ही नाव लावलं आणि निवडून आलो आणि फक्त घरी बसलो. आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो, तेवढा संघर्षही आम्ही केला. माझंही कुठे राजकारणाशी काही घेणं देणं नव्हतं. स्वर्गीय निखिल भाऊ आपल्यातनं निघून गेले, त्यावेळेस ती परिस्थिती माझ्यावर आली आणि मला आपल्या समोर यावं लागलं आणि मी आली आणि तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले आणि त्या आशीर्वादामुळे मी आज तुमच्या समोर आहे आणि तुमच्यासाठी मी काम पण करते, कारण की ती माझी जबाबदारी आहे. मी फक्त पद घेऊन मी घरात नाही बसली, पण तुम्ही जेवढ्या छाती ठोक जे लोकांना सांगत होते ना की माझ्या घरातनं कोणी राजकारण करणार नाही, मग आज तुम्ही काय केलं? काय केलं तुम्ही? तुम्ही पण तर तेच केलं. तुमच्याकडे तेवढे सक्षम उमेदवार होते असं आम्ही ऐकायचो, मग कुठे गेले ते तुमचे सक्षम उमेदवार? का नाही त्यांना संधी दिली? मी तरी आज सांगते की ही निवडणूक मी माझ्यासाठी नाही तर माझ्या कार्यकर्त्यांसाठी लढते आहे, मी लोकांसाठी लढते आहे. आज तर तुम्ही ते पण नाही केलं. तुमचे सक्षम कार्यकर्ते असून सुद्धा तुम्ही त्यांना घरी बसवलं, स्वतःच्या मुलीला पुढे केलं. आणि अजून तुम्ही स्टेजवरनं सांगतात की लढाई लोकांची नाही आणि खडसे आणि पाटीलची आहे. अरे लोकांसाठी काम करा, लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, लोकांमध्ये जाऊन काम करा, ना की इथे दादागिरी तुमची इथे नका चालू. इथे महिलांना परेशान करायसाठी तुम्हाला लोकांनी नाही निवडून दिलेलं आहे. इथे जनतेने तुम्हाला काम करायसाठी निवडून दिलेलं आहे. तुम्हाला कॉम्पिटिशन करायची ना आमच्या सोबत तर कामांची करा. जर मी 15 कोटीचे काम केले असतील तुम्ही 100चे करा, जर मी 100चे केलेले असतील तर 200चे करा. पण फक्त व्यक्तिगत वादामुळे जर तुम्ही जनतेला वेठीस धरत असाल तर ही मी पण शांत बसणार नाही आणि त्यासाठीच मी आज तुमच्या समोर उभी आहे. नाही तर मी याच्या आधी तुम्ही बघितलं असेल, मी कधी एवढं सक्रियपणे मी राजकारणात कधी भाग घेतला नाही, कोणत्या निवडणुकामध्ये मी सक्रिय झाली नाही. माझं लोकसभेचं इलेक्शन आहे तर तुम्हीच लोक मला एवढं डोक्यावर घेऊन घेतात की मला गरज नसते की मी प्रत्येक ठिकाणी मी जाऊ, कारण की तुम्ही सगळे माझ्या पाठीशी राहता. पण ह्या वेळेस मला ती गरज वाटली म्हणून मी हा निर्णय घेतला. ज्याला जे काय अर्थ लावायचं ते लावू द्या, ज्याला जे काय बोलायचं ते बोलू द्या, पण हे निवडणूक फक्त आपल्यासाठी मी लढते आणि कार्यकर्त्यांसाठी लढते, एवढंच मी आपल्याला सांगेन. एक आता काल की परवा मी असंच मोबाईल बघत होते, ते एक शेर मला तिथे एक चांगला दिसला आणि मला वाटलं सेम परिस्थिती आमची सुद्धा आहे. आणि ते शेर मी तुम्हाला सांगते, मी कधी शेर बोलत नाही, पण ते वाचल्यावर मला वाटलं की हे नक्कीच आपण लोकांना सांगितलं. कुछ देर ये खामोशी है, कुछ देर ये खामोशी है, फिर शोर आएगा. तुम्हारा सिर्फ वक्त आया है, तुम्हारा सिर्फ वक्त आया है, हमारा दौर था और वो फिर आएगा.